नमस्कार मित्रांनो, मी एवढा श्रीमंत नाही की प्रत्येक गोष्ट खरेदी करू शकतो, पण तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नाही. एवढे प्रयत्न करू शकतो तुला प्रत्येक गोष्ट देण्याची. प्रेम कधी कोणतीच मोठी गोष्ट नाही, ते प्रत्येकाला होतं, पण त्याला निभावणं खूप मोठी गोष्ट आहे, जे प्रत्येकाला नाही जमणार. नातं दोघांचं राहायचे, दोघांना टिकवायचे आणि दोघांना, मग तिसऱ्याचं ऐकायचं कशाला? ईश्वर रात्री झाडावर झोपलेल्या पक्ष्यांना पण खाली पडू देत नाही, तर मग विचार करा परमात्मा तुम्हाला कसं बेसहारा सोडेल. एक स्त्री तिच्या शरीराला फक्त त्या व्यक्तीला स्पर्श करू देते ज्या पुरुषाने तिच्या शरीरापेक्षा जास्त तिच्या भावनांवरती प्रेम केलं असेल. मित्रांनो, स्त्री रुसते म्हणून पुरुष मनावतो, तर तसं नाही, पुरुष रुसवा काढतो म्हणून स्त्री रुसते. एक स्त्री सर्वांशिवाय राहू शकते, पण ती तिच्या पतीशिवाय नाही राहू शकत. मग ती कितीही भांडण करो, काहीही करो, पण तो त्याच्या बायकोला शेवटपर्यंत पाहिजे असतो. जर मुलगा तुम्हाला काय बोलत असेल तर त्याचं ऐका, कारण मुलं त्यांच्या मनातील गोष्टी प्रत्येकाला सांगत नाहीत. मित्रांनो, जेव्हा स्त्री मित्रांनो खांदे, बऱ्याच स्त्रियांच्या खांद्यावर चुंबन घेऊन लैंगिक संबंधातील उत्साह वाढवता येतो. आपल्या जोडीदाराच्या खांद्यांना बन घेऊन लैंगिक संबंधात त्वरित उत्तेजना मिळते. छाती, महिलांचा हा भाग सर्वात संवेदनशील असतो. त्वरित स्पर्श केल्यास स्त्री उत्तेजित होते. त्याचवेळी पुरुष स्तनांना स्पर्श केल्यावर देखील उत्साहित होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा.